जय जय रघुवीर समर्थ. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. आपलं काहीही नाही, आपलं काहीही नव्हतं आणि कधीही आपलं असणार नाही. म्हणून माझं माझं करणं सोडून द्या. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याला बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या मागे मागे पुढे पुढे करून स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. हातातलं गेलं तर नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पचत नाही आणि कष्टाचं कधीच संपत नाही. म्हणून कष्ट करणे हा तुमच्याकडे एकमेव पर्याय आहे आणि त्या कष्टाला योग्य दिशा देणं हे माझं कर्तव्य आहे. समर्थ म्हणतात, तू तुझे कष्ट करत राहा. आयुष्यात खूप सारे येतील, त्यांना लक्षात ठेवायचं नाही, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नाही. जर कोणी विचारलं आयुष्यात काय मिळालं, तर सरळ सांग, जे मिळालं नाही ते माझं मुळीच नव्हतं आणि जे मला मिळालं ते देवाने माझ्यासाठीच ठेवलं होतं. विश्वास असल्यास होय टाईप करा. समर्थ म्हणतात, स्वप्न सत्यात उतरवण्याआधी स्वप्नांकडे काळजीपूर्वक पाहावं लागतं. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या कामात लक्ष घालावं लागेल. देवाने तुमच्यासाठी खूप मोठी योजना ठेवली आहे. म्हणून हा संदेश तुम्ही अजून लाईक केला नसेल तर लाईक करा. प्रत्येक गोष्टीची वेळ आणि ठिकाण हे देवाने निश्चित केलेलं आहे. तुम्ही कुठेही जात नाही तर तुम्हाला नेलं जात असतं. हा खेळ नुसता तुमचा नाही तर हा परमेश्वराचा खेळ आहे. तुम्हाला फक्त त्याच्या योजनेवरती विश्वासाने चालायचं आहे. समर्थ म्हणतात, हा आपला देह पंचभूतांनी बनलेला आहे. तो एक ना एक दिवस या पंचभूतात विलीन होणारच आहे. या देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस नक्कीच पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण साधन करून घ्या. भक्तांनो, हा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येईल त्या क्षणाला मानून घ्या की दैवी कृपा तुम्हाला साथ देत आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहेत. तेव्हाच हे माझे परमपवित्र संदेश तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. समर्थ म्हणतात, तुम्हाला पदोपदी तुमच्या शत्रूंनी हैराण केलं आहे. तुम्ही मागे राहावे यासाठी ते खूप काही प्रयत्न करत आहेत, पण त्यांना हे माहीत नाही की तुझ्या पाठीशी देव उभा आहे, तुझ्या सोबतीला देव उभा आहे. क्षणोक्षणी तुला देवाची मदत आहे. जेव्हा देव मदत करतात तेव्हा मोठमोठे कार्यही पूर्ण होतात.
हे त्या शत्रूंना माहीत नाही, म्हणूनच ते शत्रू तुझ्यासाठी वैरभाव करत आहेत. त्यांनी तुझ्यासाठी खूप काही असं शोधलं आहे जे तुला त्रासदायक ठरणार आहे, पण देव त्यांची एकही योजना सफल होऊ देणार नाहीत. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझा देव तुझ्याशीच बोलत आहे की तुझ्या मनातील त्या सर्व चिंता माझ्या चरणांशी ठेव आणि तू निश्चिंत हो, कारण आता तुझ्या आयुष्यात कायमचे असे परिवर्तन घडून येणार आहे. जर तुला माझ्यावर विश्वास आहे तर मी भाग्यशाली आहे असं टाईप कर आणि देव तुझ्या भाग्यात कसे चमत्कार करणार आहे याकडे लक्ष दे. देव तुमच्यासाठी मार्ग काढत आहे. भक्तांनो, हे जे काही तुम्ही ऐकत आहात यावर विश्वास ठेवा. देवाचे बोल तुमच्या कानावर येताच तुमच्या मनात पवित्रता निर्माण होईल. देवाचे संदेश हे असेच सोडून देण्यासाठी नाहीत, तर ते तुमच्या मनात जागृती करण्यासाठी आले आहेत. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करण्यासाठीच आलेले संदेश आहेत. जर तुम्ही हे मनपूर्वक स्वीकार केले, यातील आशीर्वादांचा स्वीकार केला तर तुमच्यासोबत अद्भुत चमत्कार घडतील. आणि ज्या क्षणाला तुम्हाला तुमचे जीवन काही ठिकाणी नकोसे वाटत आहे, काही त्रास झाल्यामुळे तुमच्या जीवनात खूप काही संकट असल्यामुळे तुम्हाला असे वाटते की आता हे सर्व काही मला नकोसं आहे. एखादे नाते जे तुम्हाला वारंवार त्रास देत आहे, काहीतरी उगाचच कुरापत काढून तुमच्या पुढे आणत आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होतो आहे. तुम्ही स्वतःला विचारता, माझे प्रश्न कोण सोडवेल, मला या त्रासातून कोण बाहेर काढेल? तर तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. तू फक्त नामस्मरण करत पुढे जा. अरे बाळा, देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. ही तुझी मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तू देवाला स्मरण करतोस, देवाची आराधना करतोस, मग देवावर श्रद्धा आणि विश्वास ठेव. पुढील काही काळातच तुझ्या चिंतेचा शेवट होणार आहे. तुझ्यासाठी देव आशीर्वाद देत आहे. मनापासून देवाला धन्यवाद बोलायला विसरू नका. देव तुमच्या इच्छा पूर्ण करत आहे. आणि जर कोणती इच्छा इतक्यातच पूर्ण झाली असेल तर देवाला धन्यवाद द्यायला विसरू नका. देव निरंतर तुमची काळजी घेत आहे याचा तुम्हाला अधिक प्रत्यय येणार, तुम्हाला अनुभव येणार. हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. या संदेशातून तुम्ही तेच प्राप्त कराल जे तुमचे मन इच्छित आहे. तुम्ही देवांचे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुम्हाला जरी वाटत असेल की हा एक नुसता ऑनलाईन आलेला संदेश आहे, पण हे ऐकल्याने तुमच्या मनातील नकारात्मक ऊर्जा कायमचीच निघून जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे.
देव तुम्हाला मदत करत आहे. मदतीसाठी देव कुठले ना कुठले मार्ग शोधत असतात. त्याचप्रमाणे हा एक मार्ग आहे जो तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव तुमच्यापर्यंत येण्यासाठी कुठले ना कुठले माध्यम निवडत असतात. त्याचप्रमाणे आज या संदेशाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत आले आहेत. देवाकडून दैवी चमत्कार पाहण्यासाठी स्वतःला तयार करा. जोपर्यंत तुमच्या कुटुंबाची काळजी देव घेत आहे तोपर्यंत देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. समर्थ म्हणतात, राग आल्यावर कधीच ताकद लागत नाही कुणावर तरी ओरडायला. राग आल्यावर खरी ताकद लागते ते न ओरडता स्वतःला शांत करायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून, पण अर्थ निघतात ते डोळ्यामधून. समोरच्याला प्रेम देणं ही सर्वात मोठी भेट असते आणि समोरच्यांकडून प्रेम मिळवणं हा सर्वात मोठा सन्मान असतो. आपण जे ठरवतो वाट ठरलेली असते, ते कधी करता येत नाही किंवा कधी साध्य होत नाही. जे होतं किंवा जे काही घडतं ते सुद्धा अनपेक्षित असतं. कदाचित वाईट घडेल म्हणून आपण खूप काळजी घेतो, पण तसे काही घडत नाही. कधी कधी अचानकच काहीतरी अनपेक्षितपणे वाईट घडते आणि आपण काळजीपोटीच विचार करत बसतो. त्यामुळे बऱ्याचदा मनुष्य विचार करूनच थकतो आणि मनावर ताण घेतो आणि त्यामुळे तो खूप जास्त आजारी पण होतो. यावर उपाय म्हणजेच जी गोष्ट घडलेली आहे त्यावर विचार न करणे, कारण जी गोष्ट आपल्या हातात नाहीच त्याबद्दल जास्त विचार करून काहीच अर्थ नाही. जी गोष्ट आत्ता घडून गेली त्याबद्दल आपण विचार करून तरी काय करणार आहोत? शेवटी काय असतं तर आपण त्या व्यक्तीच्या स्वभावाच्या प्रेमात असतो, बाकी सर्व तर निमित्त मात्र असतं. आयुष्यात जर आपला स्वभाव चांगला असेल तर सर्व काही आपल्या मनाप्रमाणे होत असतं. समर्थ म्हणतात, श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसा सांगणारा असावा लागतो तसाच ऐकणाराही असावा लागतो. तेव्हाच कुठे ज्ञानाचा विकास होत असतो. सुख आहे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. सगळ्यांची नावे मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायलाही वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही. जगातील काही गोष्टी आपल्याला पटतात, पण काही पटत नाहीत. काही गोष्टी करायला आवडतात, पण आपल्याला करायला जमत नाही. आपल्याला सतत अपयश व नुकसानच होत असेल तर आपले कर्म पुन्हा तपासा. त्यात काही चुकीचं करत असाल तर त्यात सुधारणा करा आणि सुधारणा करायची नसेल तर आयुष्यभर अपयश सहन करण्याची तयारी सुरू करा, मग काहीच प्रॉब्लेम नाही. आयुष्यामध्ये तुमच्याकडे 1 रुपया आहे आणि तो 1 रुपया तुम्हाला तुमच्याजवळ आयुष्यभर ठेवायचा आहे, तर हे जमू शकते.
पण तुमच्याकडे 1 कोटी आहेत आणि तुमची परिस्थिती अत्यंत गरीब आहे आणि ते जर तुम्हाला आयुष्यभर जपायचे आहे तर असे होणार नाही. समर्थ म्हणतात, आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, काही गोष्टी असतात ज्या पैशाने होतात, तर काही अशा गोष्टी असतात त्याही पैशाने होतात, पण काही गोष्टी अशा असतात ज्या एकमेकांच्या साथीशिवाय होत नाहीत. माणसांना ओळखणं फार महत्त्वाचं आहे, कारण काही लोक पैसा पाहून आपल्या जवळ येतात, तर काही लोक त्यांचं काम होतं का हे पाहून आपल्या जवळ येतात. जर आपण पुढची माणसं ओळखायला शिकलो तर आयुष्यामध्ये आपलं सर्व काही चांगलं होतं. मित्रांनो, लक्षात ठेवा, काही गोष्टी असतात ज्या आपल्याला पटतात, तर काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात. समर्थांच्या नामस्मरणाने नुसते भविष्यच बदलत नाही, तर भविष्य बदलण्याची पात्रता समर्थ आपल्यात निर्माण करतात. लक्षात ठेवा, जर समर्थांवर विश्वास असेल तर सगळं काही शक्य आहे. समर्थांचं शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतलं तर समर्थांच्या कृपेने प्रचिती नक्कीच येते. समर्थांच्या नामानेच अंतःकरण शुद्ध बनते. समर्थ म्हणतात, स्वतःला पटेल तसं योग्य वागावं. दुसऱ्यांसारखं वागून स्वतःचं अस्तित्व माणसाने कधीच गमावू नये, कारण चमकणारी प्रत्येक गोष्ट हिरा नसते. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? अरे कोणतेही कारण असू दे, तू फक्त घाबरू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, सगळं काही उत्तमच होणार हे मात्र नक्की आहे. समर्थ म्हणतात, फक्त योग्य वेळ येऊ दे. जगात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते. जिथे तुझी सहनशक्ती संपते तिथे आम्ही असू. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी जरा उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझीही वेळ येईल. समर्थ म्हणतात, संसाराच्या अडचणी कोणाच्या आयुष्यात नाहीत, पण जो आयुष्यात योग्य वेळेला योग्य प्रयत्न करतो तो नेहमी यशस्वी होतो. बऱ्याच वेळेला तुम्हाला वाटेल की आयुष्य खूप अवघड आहे, या आयुष्यात जगणं अवघड होत आहे. तेव्हा समर्थ म्हणतात, तुम्ही काळजी न करता फक्त माझे नाम घ्या, कारण नामस्मरणाने अनेक संकटांचा नाश होतो. बऱ्याच वेळा तुमच्या आयुष्यात खूप अडचणी असतील, पण का सद्गुरूंचं नाम घेतल्यावर त्या दूर होतील. समर्थांचं जो नामस्मरण करतो त्यांच्या आयुष्यातील अडचणी लवकरात लवकर समर्थ दूर करतात. फक्त आपले कर्म चांगले असायला हवे. जर का आपले कर्म चांगले असतील तर आयुष्यातील अडचणी फार काळ टिकणार नाहीत. अडचणी नक्कीच आपल्या आयुष्यातून निघून जातील.
समर्थ म्हणतात, तुझ्या आयुष्यात अडचणी आहेत, तुला घाबरण्याची गरज नाही. तुला तुझ्या आयुष्यात संकटे दिसतात तरीही घाबरण्याची गरज नाही. अरे माझ्या बाळा, काळजी करू नकोस, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. सद्गुरूंचे नामस्मरण केल्याने आयुष्यात असंख्य गोष्टी शक्य होतात. जो व्यक्ती समर्थांच्या नामाचा जप करतो त्याच्यासाठी अशक्य असं काहीच नसतं, सर्व काही शक्य आहे. तुमचा विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा. एकेकाळी एका वैभवशाली राजाने राज्य केले. एके दिवशी एक परदेशी पाहुणा त्याच्या दरबारात आला आणि त्याने राजाला एक सुंदर दगड भेट दिला. तो दगड पाहून राजाला खूपच आनंद झाला. त्या दगडातून भगवान विष्णूची मूर्ती बनवून ती राज्यातील मंदिरात बसवण्याचा निर्णय घेतला. मूर्ती बनवण्याचे काम राज्याच्या महासचिवांकडे सोपवले. सरचिटणीस गावातील सर्वोत्कृष्ट शिल्पकाराकडे गेले आणि त्याला दगड दिला. ते म्हणाले, महाराजांना विष्णूची मूर्ती मंदिरात बसवायची आहे. या दगडापासून भगवान विष्णूची मूर्ती तयार करा आणि 7 दिवसांच्या आत ती मूर्ती महालात पाठवा. यासाठी तुम्हाला 50 सोन्याची नाणी दिली जातील. 50 सोन्याची नाणी ऐकून शिल्पकार आनंदी झाला. सरचिटणीस गेल्यानंतर त्याने पुतळ्याच्या उभारणीचे काम सुरू करण्यासाठी आपली हत्यारे बाहेर काढली. त्याने आपल्या अवजारातून एक हातोडा घेतला आणि तो तोडण्यासाठी दगडावर मारू लागला, पण दगड तसाच राहिला. शिल्पकाराने दगडावर अनेक वेळा हातोड्याने वार केले, पण दगड फुटला नाही. 50 वेळा प्रयत्न केल्यावर शिल्पकाराने शेवटचा प्रयत्न करण्यासाठी त्याचा हातोडा उचलला, पण हातोडा मारण्याआधी 50 वेळा मारल्यानंतर दगड तुटला नाही तर आता काय तुटणार या विचाराने त्याने हात ओढला. तो दगड घेऊन सरचिटणीसांकडे गेला आणि हा दगड फोडणे अशक्य असल्याचे तो सांगून परत आला. त्यामुळे त्यापासून भगवान विष्णूची मूर्ती बनवता येत नाही. चिटणीसांना प्रत्येक परिस्थितीत राजाची आज्ञा पाळायची होती. त्यामुळे त्यांनी विष्णूची मूर्ती बनवण्याचे काम गावातील एका सामान्य शिल्पकाराकडे सोपवले. शिल्पकाराने दगड घेऊन सरचिटणीस यांच्यासमोर हातोड्याने वार केला आणि दगड एकाच झटक्यात तुटला. दगड फोडल्यानंतर मूर्तिकाराने मूर्ती बनवण्यास सुरुवात केली. येथे सरचिटणीस विचार करू लागले, जर पहिल्या शिल्पकाराने एक शेवटचा प्रयत्न केला असता तर तो यशस्वी झाला असता आणि 50 सोन्याची नाणी मिळू शकली असती. आपल्याही आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात. अनेक वेळा कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कोणतीही समस्या सोडवण्यापूर्वी आपला आत्मविश्वास डळमळीत होतो आणि आपण प्रयत्नही न करता लगेचच हार मानतो. बऱ्याच वेळा आपण एक किंवा दोन प्रयत्नात अपयशी ठरलो तर आपण पुढे प्रयत्न करणे थांबवतो, पण आणखीन काही प्रयत्नांनी काम पूर्ण झाले असते.
किंवा समस्या सुटली असण्याची शक्यता असते. जीवनात यश मिळवायचं असेल तर यश मिळेपर्यंत वारंवार अयशस्वी होऊनही प्रयत्न करणे सोडू नये. कोणास ठाऊक, प्रयत्न करण्यापूर्वी आपण जो प्रयत्न सोडतो तो आपला शेवटचा प्रयत्न असू शकतो आणि आपण त्यात यशस्वी होऊ शकतो. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या खात्यात जमा करायचं आहे. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तरच मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर आणि मग बघ त्यानंतर तुला तुझ्या भक्तीचं फळ मिळतं की नाही. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्या की आपली भक्ती परमेश्वराच्या चरणी रुजू झाली आहे आणि त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलदगतीने सुरू केले आहे. एकदा का तुमच्या प्रारब्धाचे भोग संपले की तुम्हाला फळ निश्चित मिळेल. परमेश्वराच्या इच्छेत इच्छा मानून राहा. तुमच्या आयुष्यात जे काही घडतंय ते नक्कीच तुमच्या मनासारखं नाही, पण परमेश्वरावर विश्वास ठेवा. ते जे काही करतील ते तुमच्यासाठी चांगलंच असेल. समर्थ म्हणतात, अरे बाळा, आजपर्यंत किती वेळा आम्ही तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाहीस. तुझ्या आयुष्यात जे काही घडतंय ते माझ्या नियोजनाचा भाग असतो. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्यानेच तू नको ती चुका करून बसतोस. त्यामुळे तुझ्याकडे आहे तेही तू गमावतोस. प्रत्येकाने ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. आपण सद्गुरूंचं जे काही नामस्मरण करतो, जी काही भक्ती करतो, ती सद्गुरूंची इच्छा असेल तरच आपल्याकडून घडून येते. सद्गुरूंच्या इच्छेशिवाय आपण मंदिरात देखील जाऊ शकत नाही किंवा त्यांच्या इच्छेशिवाय एक नामस्मरण देखील आपल्या मुखातून घडून येत नाही. आपल्याला फक्त संयम ठेवावा लागेल. परमेश्वराच्या इच्छेत इच्छा मानून आपल्याला राहावं लागेल. परमेश्वर आपल्याला जे काही देतील त्याचा स्वीकार करावाच लागेल. मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे असा अट्टहास करू नये. मागील जन्माची पुण्याई असेल तर योग्य वेळी आपल्याला आपल्या भक्तीचं फळ मिळतं. काहींना लवकर मिळतं तर काहींना उशिरा मिळतं, कारण काहींचे भोग संपत आलेले असतात तर काहींचे भोग आणखीन शिल्लक असतात. माणसाचे भोग संपत आले की माणसाला सद्गुरूचा पत्ता मिळतो. काहींना अगोदर मिळतो, काहींना त्यामागील जन्माची पुण्याई असते म्हणून लवकर मिळतो, काहींना जाणीवपूर्वक मिळतो तर काहींना अपघाताने मिळतो, काहींना पत्ता मिळतो पण त्यांचं मन तयार होत नाही. काही जण येण्यास इच्छुक असतात पण पाठीमागची काळजी, चिंता, पाप हे त्यांना सद्गुरूपर्यंत येऊ देत नाहीत. प्रामाणिक राहणं हेच महत्त्वाचं आहे. समर्थ म्हणतात, तुझे ग्रह कितीही अक्रूर असू देत नाहीतर विक्राळ असू देत, फक्त काहीच गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. परिस्थिती कितीही विपरीत असू द्या, कधीही कोणाचे अनिष्ट चिंतन करायचे नाही. आपण जे काही पेरतो तेच उगवत असते. हा सृष्टीचा नियम आहे. त्यामुळे चांगल्या कर्माचे फळ चांगले आणि वाईट कर्माचे फळ वाईटच मिळत असते. आपले मन नेहमीच निर्मळ ठेवा, नेहमी प्रामाणिक राहा. कोणी कितीही फसवलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या मागे नेहमीच सत्य उभं असतं. फक्त संयम ठेवा, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. धैर्यानेच सर्व गोष्टींचा सामना करा. विश्वास ठेवा, तुझ्यासमोर उभ्या असलेल्या संकटांपेक्षा तुझ्या मागे उभी असलेली शक्तीच खूप मोठी आहे आणि त्या शक्तीने समस्येचे उत्तर कधीच तयार केले आहे. तू मात्र तुझ्या मुखात अखंड नामस्मरण ठेव आणि प्रामाणिक प्रयत्न कर. तुझे कोणीही काहीही वाकडे करू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कष्टाशिवाय आयुष्यात कोणताच चमत्कार घडत नाही आणि कष्ट केल्याशिवाय भक्तीचं फळ सुद्धा मिळत नाही. जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातात असलेलं कोणीही ओढून नेऊ शकतं, पण नशिबात असलेलं कोणीही नेऊ शकत नाही. बाळा, हिमतीवर हार मान, पण हिंमत हारू नकोस. परमेश्वर प्रत्येकालाच हिरा बनवून जन्माला घालतो, पण चमकतो तोच जो घाणाचे घाव सोसण्याची हिंमत ठेवतो. आपले विचार सगळ्यांना पटतीलच असे नाही, पण म्हणून ते मांडायचे सोडू नका. रागाला आवरत चला, कारण त्याचं अस्तित्व क्षणभर असलं तरी तो आयुष्यभराचं नुकसान करण्याची ताकद ठेवतो. कोणी कोणाचं नसतं, शेवटी होते देहाची माती. आपणच आपल्या जीवनाचे सोबती, मग कशाला हवीत ती उगाचच खोटी नाती. सगळे दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल, हा फक्त मनुष्याचा एक भ्रम आहे. मन प्रसन्न करा, मग सगळी दुःख आपोआप दूर होतील. प्रगतीचे जहाज कितीही मोठं असलं तरी त्याला बुडवण्यासाठी अहंकाराचं एक छिद्र पुरेसं असतं. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात आपुलकी असावी, ओठांवर गोडवा असावा आणि हृदयात आत्मीयता असावी. जर का एवढ्या गोष्टी तुमच्याजवळ असल्या की तुम्हाला चांगली व्यक्ती होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला कोणत्या पदाची गरज राहत नाही. एका वेळी 10 काम करण्यापेक्षा 10 वेळा एकच काम करा, यश नक्कीच तुमच्या हातात येईल.
आयुष्य जगताना असं नका समजू की आपण चांगले तर सगळं जग चांगलं. हे लक्षात ठेवा की हे मतलबी युग आहे. आपण जेवढे चांगले वागू तेवढेच लोक आपला गैरफायदा घेतील. माणसाला त्याचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. त्याचा भागाकार होत नाही, पण बेरीज मात्र होऊ शकते. पण कर्म चांगले असतील तर थोडीफार वजाबाकी होण्याची शक्यता असते. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. पैसा बोलायला लावतो आणि परिस्थिती ऐकायला लावते. लोकांनी सांगितले म्हणून काहीही करू नका. जे मनाला आवडेल तेच तुम्ही करा, कारण लोक फक्त रस्ता दाखवत असतात, पण प्रवास मात्र आपल्या स्वतःलाच करायचा असतो. माझ्यावर विश्वास ठेवा आणि आयुष्यात पुढे जा. लवकरच तुम्हाला तुमच्या सर्व प्रयत्नांची परतफेड मिळेल. जर तुमचा सद्गुरूंवर विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश 10 जणांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात जी काही संकटे असतील त्यावर तरून जाण्याची, त्या संकटांना अलगद पार करण्याची त्यांना शक्ती मिळेल. जय जय रघुवीर समर्थ.